सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. शाहूवाडी तालुक्यातील दोन ग्रामविकास अधिकाऱ्यांना 5,000 रुपयांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं पकडलं. सचिन बाळकृष्ण मोरे आणि प्रथमेश रवींद्र डंबे अशी त्यांची नावं आहेत. शाहूवाडी तालुक्यातील दोन ग्रामसेवकांना 5,000 रुपयांची लाच घेताना पकडण्यात आलंय. या प्रकरणी आलोसे मोरे यांनी तक्रार दिली होती. त्यांच्या सासऱ्याचा मृत्यू दाखला आणि शाहूवाडीतील बांबवडे इथल्या घराचं मालमत्ता पत्र देण्यासाठी ग्रामविकास अधिकाऱ्यांनी 20,000 रुपयांची लाच मागितली होती. ग्रामविकास अधिकारी सचिन मोरे यांच्या सांगण्यावरून 5,000 रुपयांवर तडजोड झाली. त्यानंतर मोरे यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली. त्या तक्रारीनुसार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं सापळा रचून 5,000 रुपयांची लाच घेताना ग्रामविकास अधिकारी सचिन बाळकृष्ण मोरे आणि प्रथमेश रवींद्र डंबे यांना रंगेहात पकडलंय. त्यांच्यावर शाहूवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस निरीक्षक असलम मुल्ला, अजय चव्हाण, सुनील घोसाळकर, सुधीर पाटील, कृष्णात पाटील, गजानन कुराडे यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे.